कहाणी सोमवारची फसकीची ऐका महादेवा तुमची कहाणी आटपाट नगर होतं त्यात गरीब बाई राहत असे तिनं आपलं श्रावण मास आला म्हणजे काय करावं दर सोमवारी पहाटे सुटावं स्नान करावं पूजा घ्यावी एक उपडा दुसरा उताणा भर तांदूळ घ्यावे व महादेवाच्या देवळी जाऊन मनोभावे पूजा करावी नंतर प्रार्थनेच्या वेळी जय महादेवा घे फसकी व दे लक्ष्मी असं म्हणून महादेवाच्या मस्तकी तांदूळ अर्पण करावे उरलेले तांदूळ नंदीच्या पाठीवर वाहून आपण घरी आहो असं चारी सोमवारी तिनं केलं शंकर तिला प्रसन्न झाला दिवसेंदिवस ती श्रीमंत झाली मनामध्ये समाधान पावले पुढं उद्यापनाच्या वेळी तिनं देवी अन्नपूर्णेला गजनीची चोळी पाठविली काशी विश्वेश्वराला रुपया पाठविला आणि आपल्या व्रताची समाप्ती केली शंकरांनी तिला निरोप पाठविला अजून तुला नंदीच्या सेवेचं फळ मिळालं नाही माझ्या सेवेचं तर अद्याप देणंच आहे पुढं शंकरांनी तिला अपार देणं दिलं तर जसा तिला विश्वेश्वर प्रसन्न झाला तसा तुम्हा आमा होवं ही साठा उत्तराची कहाणी उत्तरी सुफळ संपूर्ण